भारी आहे ना आमचं गाव?
लय भारी तुझं गाव.
हे इथनं सांभाळून या का?
ह्या चिखलातून येऊ आता मी?
हो, तिथून नको येऊ. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज
हो, त्यासारखाच येतो मोसम पण.
ओय, काय बोललीस का?
मी कुठे काय बोलली? स्वतःच गाणं बोलताना मला बोलतो कुठे काय बोलली का?
आज मौसम बडा. ऐका ना, हे बघ इकडे आम्ही आंघोळ करायचो.
कुठे? ह्या गटरीच्या पाण्यात?
हा.
हे घाणेरडं पाणी. शी, चल कुणाल, चल पुढे चल इथून.
यार चांगलं होतं तेव्हा पाणी यार.
लोक कुठं कुठे जातात फिरायला आणि हा इथं घेऊन आलाय मला. हे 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 जंगल दाखवायला, ही गटर आणि ते घाणेरडं घाणेरडं चिखल दाखवायला घेऊन आलाय तुम्हाला. कुणाल, ए माकडा, तुझ्याशी बोलते मी.
एक मिनिट, मी मगाशी विचारलेलं ना काय झालं म्हणून, तर कुठं काय झालं? मग मी माझं माझं चाललोय गाणं बोलत.
मी मगापासून तुझ्याशी बोलते पण तू धिंब्यासारखं पुढे चालतोय. कुणाल, कुणाल, ए कुणाल, पडल. कुणाल.
होय बोल ना आता, काय बोलत होतीस?
अरे ती बोलली कसल्या बोरिंग ठिकाणी घेऊन आलायस.
चल आपण जाऊ दोघ जण.
कुनू बेबी, तू असं करणार आता माझ्यासोबत?
ए, आमच्या कोकणाला काय बोलायचं नाही का? कोकणासारखी सुंदर जागा तुला शोधून मिळणार नाही. अरे स्वर्ग आहे स्वर्ग आमचा. अरे तुझं नशीब चांगलं म्हणून तुला मी इकडे घेऊन आलोय. तुला समजलं ना? काय समजली हो?
हो बाबा समजली. अरे चालायचं का पुढं?
हा चला. ए, आपल्या दोघांचंच ठरलेलं ना, हिला कशाला घेऊन आलीस?
आपण फिरायला आलोय कुणाला, हनीमूनला नाही आलो इथे.
मला चालेल.
काय
हनी? अरे मग तुम्ही दोघंच तर बोलले ना आता.
अरे ही भैरी आहे का रे? कोणत्या पागल माणसांसोबत आलो काय माहिती.
माझं नशीब फुटलंय जे तुला हो बोलली मी. वाव,
ए बाबा, आता काय झालं?
हे बघ ना, कसलं भारी आहे ना.
अरे हा काय अजूब आहे का, कोणत्या पण गोष्टीला रिॲक्ट करत बसते. अरे यार मी कोणासोबत आलो इथं?
बस बस कुणाल, तू नेहमी माझ्यासोबत असंच करतोस. चल पटकन चल ना आता.
बट हा
कुणाल, छान दिसते तुला पण. मी तुझा एक फोटो काढेन. हा बस.
चल, हा आमचा स्वीट होम.
हा छान आहे. तू ये इकडून.
हा चावी कुठे? हे काय झालं? काय झालं ना? हे काय झालं?
हा बघ, काय झालं? चिखलात गेला पाय.
अरे पावसा पाण्याचे दिवस आहे, हे तर होत राहणार. चल ये, आरामात.
दुसरा काढ इथून. आ, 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 आ.
यायला कोणी सांगितलेलं इकडं?
मी गाव बघत होती ना.
गप थांबायचं तिथं, आपलं तर पळत बसताय नुसते इकडं तिकडं.
शिकून आता उगाच गेली रे मी.
पागल,
नसती गेली ना ते परवडलं असतं. शी, चप्पल तुटेल माझी आता ही.
जायला कोण सांगतं असा? आपू ऐक ना, तू दरवाजा खोल ना तेवढा.
पाणी टाक माझ्या पायावर. पॅन्ट पण सगळे भरले. ही
हा काय झालं इथं? हिला काय झालं? आयुष्यपत घसरलो असता इथं.
सांभाळून.
हा काय झालं?
आतमध्ये कोणीतरी आहे वाटतं.
कोण?
अगं तू जरा डोक्याने पांगळी आहे का? आतमध्ये कोण कसं असेल? तूच तर आता कडी खोलली ना.
अरे खरंच.
काय यार बाबा, थांबा बघतो, बघू कोण आहे कोण नाही यार.
काय झालं तुला?
उगाचचे भाषण काही करत बसतात.
अरे तू डोक्याने जरा पांगळा आहेस का? असं कोणी घाबरवतं का?
का?
ही नॉनसेन्स माणूस, बावळट कुठला. एक तर नको त्या ठिकाणी घेऊन येतो आणि हे असले नको ते चाळे करतो.
सॉरी.
तसं याचं घर चांगलं आहे, म्हणजे माणूस राहू तरी शकतो 2-3 दिवस.
हो तेच.
ठीक आहे चल.
बरं ऐका ना, सॉरी यार मगाशी तुम्हाला घाबरवलं त्यासाठी.
तू पुन्हा अशी मस्करी करू नका.
नाही करणार. बरं चला तुम्हाला दाखवतो.
काय दाखवतो?
अगं घर बाई पूर्ण ऐकत तर जा. ए कुठून आणलं यार हिला?
चला चला आपण घर बघूया, चला.
ए, चल.
ते ऐक, इथे कोणी आहे का अजून?
मी असताना अजून कोण पाहिजे?
घाबरे, तसं नाही, इथे आपल्याला सोडून दुसरं कोणी आहे का अजून?
हो आहे ना, चिटकीनी चिटकी बघायची.
कोण? हे फालतू चाळे करायचं सोडा कुणाल. जाऊ दे ते सोड, भूक लागली आता खूप.
कुठे लागले बघू, कुठे इकडे?
हेच कर तू. अरे भूक लागली, जेवण दे मला, जेवण.
हा. ए जा ना, तेवढी चाय ठेव जा.
हो ठेवते.
जा.
साक्षी, आतमध्ये चहा ठेवलाय मी आता.
हा बोल. अपूर्वा, खरं खरं सांग, तुला पण तेव्हा आवाज आला होता ना?
नाही, मला तर नाही आला आवाज एवढा.
अरे आला होता, मला आला होता, मी स्पष्ट ऐकलं कोणतरी
अरे कसं काय?
ए
चाललं.
अरे
हे बघा मला काय सापडलं, माझ्या लहानपणीची बाहुली.
अय्या, तू लहानपण होतास.
हा, लहानपणी लहानच असणार ना बावळ.
तू आता तरी कोणता मोठा आहेस कुणाल. ए बघ ना किती क्यूट आहे ना, किती छान दिसते.
हो खूपच आहे. कुणाल, जा आतमध्ये चहा उकळत ठेवलाय, तू बघ जरा.
हा
केस नाकात अडकले.
हा.
चाय पियेंगे, चाय पियेंगे. चायला मादरपट.
अगं काय झालं?
ए काय आलं?
ही बाहुली आहे ना, ही मला बघत होती आता. काय हसतोय तू? वाटलं हिला विचार.
मला काय नाही, बाहुली तुझ्याजवळ होती.
ही बाहुली तुझ्याकडे बघत होती. मगाशी मी मस्ती केली म्हणून तू आता मस्करी करते काय? किती गोड आहे बाहुली. हा, हे हे घाबरवते बघ.
जाऊ दे, मलाच भास झाला असेल. बरं तू चहा आण जा आता.
हो ठेवलंय ना, तुझ्या बहिणीला विचार ठेवलाय का तिने चाय?
अरे पण मी चहा ठेवला होता.
हो ठेवली ना, चल दाखवतो तुला.
हो.
नरड्यात होतो, चल तुझा चाय, चल
तू मला हसत होती? नाही, मलाच भास झाला असेल. तू तर हसणार नाही मला. चल.
दाखव कुठे आहे? आहे मग कुठे ठेवली ते तारे तारे घे.
अरे चहा मी ठेवला होता इथे. अरे अरे खरंच चहा ठेवला होता. अरे
झालं तुमच्या दोघांचं? तुम्ही दोघं ना एक नंबरची ना आळशी आहे. वा बाजूला, मी चहा ठेवते. ए हा धर, ही धर तुझी बावली. काम झालं नाही, एक काम यांना दोघांना बघते आता.
राधे चल, राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ, अन गोकुळ माझ गाव.
तुला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टींचं ना असं होतं.
तुम्ही
काय आलं?
काय नाही,
मेंटल. हे हा एडाबिडा झालाय का? स्वतःच घाबरतोय. मेंटल कुठला.
चल नाहीतर काय, चल.
त्याचं ना डोकं सरळ. चल चल. कुणाला आता लय इरिटेट व्हायला लागला येते. मला कंटाळा आला येते आता. चल घरी वापस.
कसला कंटाळा?
ऐ, या लाईटीला काय झालंय आता?
हे थांबा, ओरडू नका, बघतो मी काय मेणबत्ती वगैरे सापडते का.
काय
ही टायमावरच धोका देते नेहमी. उठ उठ उठ, दिसतंय का तुला?
चल कुठे?
चल बाहेर बघूया.
चल बाहेर चल.
हा कुठे?
चल इथून.
नाही, हा चल इकडून ये, हळूहळू ये.
मीटर तरी बघायला नाही ते कुणालने अंधारातच ठेवलं.
ए, तुम्ही कुठे गेलता?
मीटर बघायला गेलतो, ट्रिप पडलं होतं.
मग इथे कोण होते?
इथे?
कोण येते?
अरे इथे एक मुलगी होती.
मुलगी इथे?
अरे हो, मी बघितलं तिला.
हो बरोबर, तुला मुलीच दिसतील आता. माझ्याशिवाय तुझं मन नसेल भरत ना.
अरे तसं नाही,
ठीक आहे ठीक आहे, बस झालं आता तुझं. गावाला आलायस ना तुझ्या शेवटी.
मी बघितलं.
सरप्राईज!
किती घाबरले बघ तो.
बघ ना यार.
मी बोलले ना घाबरेल. हे किती घाबरलाय बघ.
अबे चालेल ना, तुम्ही इकडे कसे?
अरे काय रे, तू एकटाच आलास?
आणि कुणाल, आपलं ठरलं होतं ना सगळ्यांनी सोबत जायचं, मग तू असा एकटा का गेलास?
ए शांत बसा, आधी मला सांगा तुम्ही इकडे कसे एवढ्या रात्रीचे?
अरे एवढ्या रात्री कुठे, आम्ही सकाळीच आलो होतो.
म्हणजे
म्हणजे असं जेव्हा ठरलेलं की आपण सर्वांनी एकसाथ निघायचं, त्यात तू प्लॅन कॅन्सल करतोस आणि तुमचा वेगळा प्लॅन बनवून तू इकडे येतोस, ठीक आहे?
हा.
हे तुम्हाला कोणी सांगितलं?
तुझ्या गर्लफ्रेंडने.
हो, पण मी सांगितलं की आम्ही चाललोय असं नाही, मला थोडी माहिती होती हे लोक येणार आहेत म्हणून.
म्हणूनच आम्ही ठरवलं की तुझ्या पहिले आम्ही सगळ्यांनी जायचं आणि
आणि आणि काय?
आणि
आणि म्हणजे हे की आतापर्यंत जे काय होत होतं ते आम्ही करत होतो.
अबे साल्यानो, जीव गेला असता ना एखाद्याचा.
अरे कुणाल, सगळं बाहेरच बोलणार आहेस का? रात्र बघ किती झालीये. चला यार, आज जाऊया.
ए चल यार, काय तू पण या छोट्या छोट्या गोष्टी.
हा यार चल.
वेट.
हा.
आता काय?
तुम्हाला चावी कशी मिळाली पण?
ए, चल ना यार,
अरे ते तुला नंतर
अरे
कमॉन यार, काय.
सांगतो, चल.
यार पण असे यार तुम्ही घाबरत नका जाऊ यार.
चल हा.
ए गाईज, मी तर बंद केलेला आहे यार. मी दरवाजा बंद केलेला.
अरे हवेने उघडला असेल दरवाजा.
हा हा, चला चला.
चल जाऊया आत, काय नाही होत. चला.
मी बंद कर.
तसंच.
अरे चल चल, मी डोर लावते.
हम्म.
अरे अरे अरे, कुठे चालला तुम्ही लोक? अभी तो पिक्चर बाकी है मेरे दोस्त.